आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Erandol तालुक्यातील कासोदा पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांना जवखेडे सीम गावात गालापूर रोड लागून असलेल्या काटेरी झुडपाच्या आडोशाला काही इसम जुगाराचा खेळ खेळत असल्याची गोपनीय बातमी मिळाली असता त्यांनी तात्काळ कासोदा पोलीस स्टेशनमधील पोलीस त्या घटनास्थळी रवाना केले. सदर ठिकाणी जमिनीवर बसून घोडका करून पैसे टाकून पत्त्यांचा डाव खेळताना काही इसम दिसून आले. त्यांच्यावर दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास छापा टाकून कारवाई करण्यात आली आहे. सदर पकडलेले पंधरा इसम हे सर्व राहणार जवखेडे सीम, तालुका Erandol, जिल्हा जळगाव येथील असून त्यांचे अंगझडती पत्त्याच्या डावातून एकूण एक लाख एकवीस हजार तीनशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले असून त्यांच्यावर पोलीस कॉन्स्टेबल दीपक देसले यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई कासोदा पोलीस स्टेशनचे सपोनी Nilesh Rajput, police head constable Nandlal Pardeshi, police Naik Pradeep Patil, police constable Samadhan Tonde, police constable Nilesh Gaikwad, police constable Yogesh Patil, police constable Kunal Deore, police constable Deepak Desale, police constable Lahu Hatkar अशांचा सहभाग आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.